53 नग गोवंश जनावरे दोन ट्रक, दोन आरोपीसह एकूण 40,80,000 रुपये मुद्देमाल जप्त. निवडणूक संपताच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पुन्हा ॲक्शन मोडवर. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी सापळा रचून यशस्वीरित्या कारवाई. चंद्रपूर rajya reporter. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा यांना दिले आहे. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी एक पथक नेमून त्यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहे. आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की चंद्रपूर नागपूर महामार्गाने दोन ट्रकांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात अवैधरित्या जनावरांची कत्तलीकरिता वाहतूक करून तेलंगणा राज्यात नेत आहेत. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजा पडोली येथील MIDC चौकात नाकाबंदी केली असता बातमीदाराने दिलेल्या माहितीप्रमाणे अशोक लेलँड कंपनीचे दोन ट्रक MH 34 AB 901 व MH 34 AB 6202 संशयास्पदरित्या येताना दिसून आले. नाकाबंदी दरम्यान सदर वाहनांना थांबवण्याचा इशारा केला असता दोन्ही ट्रक नाकाबंदीमध्ये न थांबता भरधाव वेगाने घुगुसच्या दिशेने पळून जात असताना सदर दोन्ही ट्रकचे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करून मौजा चिंचाळा गावाजवळ थांबवून वाहनांची पाहणी केली असता सदर दोन्ही ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त अवैधरित्या जनावरांना क्रूरतेने पाय, मान व तोंडाला दोरीने बांधून गाडीत कोंबून चारा पाण्याची कशाचीच व्यवस्था न करता जनावरांना कत्तलीकरिता कटाई करण्यासाठी तेलंगणा येथे घेऊन जात असल्याचे दिसून आले. सदर दोन्ही ट्रकमध्ये एकूण 53 नग गोवंश जनावरे 20,60,000 रुपये, दोन ट्रक किंमत 20 लाख रुपये, दोन मोबाईल किंमत 20,000 रुपये असा एकूण 40,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन ट्रकमधील इसम नावे 1 वसीम खान युनुस खान वय वर्ष 19 राहणार आर्णी, जिल्हा यवतमाळ, हमो वार्ड क्रमांक 4 गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. 2 फारुख खान गफ्फार खान वय वर्ष 25 राहणार आर्णी, जिल्हा यवतमाळ, हमो वार्ड क्रमांक 4 गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर यांच्यावर कलम 429 भांदवी सह कलम 11(1) ड प्रा नि वा कायदा 1960 सह कलम 5A(1) 5B 9 11 महाप्रा संरक्षण कायदा सह कलम 83, 130, 177 मोवाका अन्वये पोलीस स्टेशन पडोली येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीस पुढील तपासकामी पोलीस स्टेशन पडोली यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उपरोक्त कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रीना जलबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनोद भुले, पोलीस हवालदार धनराज करकाडे, स्वामीदास चालेकर, गजानन नागरे, अजय बागेसर, पोलीस अंमलदार प्रशांत नागोसे, चालक पोलीस हवालदार दिनेश अराडे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी सापळा रचून यशस्वीरित्या कारवाई केली आहे.